DJ Pamya in the mix.
आरी मिरीच्या राई, हे आरी मिरीच्या राई न बाय माझ्या नाचत खेलत भत्यान, बाय माझ्या नाचत खेलत भत्या. आरी मिरीच्या राई न बाय माझ्या नाचत खेलत भत्यान, बाय माझ्या नाचत खेलत भत्या. माझे बायांचा देव्यांचा देऊल घरवीला, माझे बायांचा देव्यांचा देऊल घरवीला.
ए दादा, बाया गवल्या घरी आल्या बघ.
अन पाचू पायरी वरी न बाय माझ्या गौल्या घरी आल्या, न बाय माझ्या गौल्या घरी आल्या. पाचू पायरी वरी न बाय माझ्या गौल्या घरी आल्या, बाय माझ्या गौल्या घरी आल्या. सात जणी माऊल्या ग बाय माझ्या, सात जणी माऊल्या. अन रानावनात भत्या ग बाय माझ्या, रानावनात भत्या.
बाया माझ्या कशावरती थांबल्या?
हे मानपान पुरा केला न बाय माझ्या कशावरी थांबल्या, न बाय माझ्या कशावरी थांबल्या. मानपान पुरा केला न बाय माझ्या कशावरी थांबल्या, बाय माझ्या कशावरी थांबल्या. हे भंडाऱ्यानी तारीचा घोट बायांना नाही दिला. अन उन्हातान्हान भत्या ग बाया माझ्या, उन्हातान्हान भत्या.
बाया.
माझ्या कवऱ्या ताणल्यान बघ.
नम तारा ही खचविली न बाया माझ्या सैऱ्या वैऱ्या झाल्या न बाया माझ्या सैऱ्या वैऱ्या झाल्या. तारा ही खचविली न बाया माझ्या सैऱ्या वैऱ्या झाल्या, बाया माझ्या सैऱ्या वैऱ्या झाल्या. साती असरा वाल्या न बाया माझ्या साती असरा वाल्या, अन हा केला धावल्या ग बाया माझ्या हा केला धावल्या.
ए दादा, बायांचा तापा कावरा जोरा नाही बघ.
अरे जोरान ताफाला न बाया माझ्या अंगानु घुमल्या न बाया माझ्या अंगानु घुमल्या. जोरान ताफाला न बाया माझ्या अंगानु घुमल्या न बाया माझ्या अंगानु घुमल्या. अन आरी मिरीच्या राईन बाया माझ्या नाचत खेळत होत्या न बाया माझ्या नाचत खेळत होत्या. आरी मिरीच्या राईन बाया माझ्या नाचत खेळत होत्या न बाया माझ्या नाचत खेळत होत्या.
DJ Pamya in the mix.
आरी मिरीच्या राई, हे आरी मिरीच्या राई न बाय माझ्या नाचत खेळत भत्यान, बाय माझ्या नाचत खेळत भत्या. आरी मिरीच्या राई न बाय माझ्या नाचत खेळत भत्यान, बाय माझ्या नाचत खेळत भत्या. माझे बायांचा देव्यांचा देऊल घरवीला, माझे बायांचा देव्यांचा देऊल घरवीला.
ए दादा, बाया गवल्या घरी आल्या बघ.
अन पाचू पायरी वरी न बाय माझ्या गौल्या घरी आल्या, न बाय माझ्या गौल्या घरी आल्या. पाचू पायरी वरी न बाय माझ्या गौल्या घरी आल्या, बाय माझ्या गौल्या घरी आल्या. सात जणी माऊल्या ग बाय माझ्या, सात जणी माऊल्या. अन रानावनात भट्ट्या ग बाय माझ्या, रानावनात भट्ट्या.
बाया माझ्या कशावरती थांबल्या?
हे मानपान पुरा केला न बाय माझ्या कशावरी थांबल्या, न बाय माझ्या कशावरी थांबल्या.
पण पुरा केला न बाया माझ्या कशावरी थांबल्या, बाया माझ्या कशावरी थांबल्या.
क्या बात है. ही प्रतिक्रिया फार महत्वाची. दुसऱ्या. बोला बोला, फक्त काय वाटलं ते बोला. चांगला वाटला, काय वाटला, अगदी एका वाक्यात. वा, क्या बात है. आणि तुम्ही? क्या बात है, हे फार महत्वाचं आहे. अरे वा वा.
तर धन्यवाद सगळ्यांचे, अगदी मनापासून धन्यवाद. आणि आमच्या ॐकार गणेश मंडळासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली आणि कळत न कळत कोणाचे जर आभार मानायचे राहिले असतील तर ॐकार गणेश मंडळाच्या वतीनं सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असा मी मंडळाच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद.